सोसायटीत फ्लॅट मिळवून देण्याच्या नावाखाली मंदिराच्या पुजाराच्या गाडीतून 12 लाख रुपये लुटून पळून गेलेल्या अशा तीन दरोडेखोरांना आता मुंबई कांदिवली पोलिसांनी अटक केली आहे. कांदिवली पोलिसांनी सीसीटीव्हीच्या मदतीने या दरोडेखोरांना अटक केलेली आहे. तसेच त्यांच्याकडून 6.5 लाख रुपयाचा ऐवज देखील आता जप्त करण्यात आलेला आहे आणि पोलिसांचा अधिक तपास याबरोबर चालू आहे. कांदिवलीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर गाणोरे यांनी सांगितलं की दहिसरचे रहिवासी पुजारी मोहनराज लल्ला आणि राम मिश्रा, वय वर्ष 42, यांनी कांदिवली पोलिसांकडे तक्रार केली होती की कांदिवली इराणीवाडी येथील रहिवासी राजेंद्र सिंग यांनी पुजाऱ्याला कांदिवली स्टेशन रोडवरील एका घरात फ्लॅट दिला होता. त्यांनी त्याला एका मांसाहारी हॉटेलमध्ये बोलावलं होतं. जेव्हा पुजाऱ्याने त्या हॉटेलमध्ये जाण्यास नकार दिला, तेव्हा त्यांनी बहाणा करून पुजाऱ्याला दुसऱ्या व्हेज हॉटेलमध्ये नेलं आणि पुजाऱ्याची गाडी हॉटेलपासून दूर उभी ठेवली. राजेंद्रचा दुसरा मित्र तिथेच उभा होता. तसेच पुजाऱ्यापासून काही अंतरावर स्कूटरच्या ट्रंकमध्ये ठेवलेले 12,30,000 रुपये लुटून ते पळून गेले. पुजाऱ्याने परत येऊन ट्रंक उघडली तेव्हा पैसे त्यातून गायब होते. पुजाऱ्याने याबाबत कांदिवली पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी तपास करत तीन आरोपींना अटक केली आहे. बरकतुल्ला खान, वयवर्ष 39 असे त्याचे नाव आहे. मोहम्मद अख्तर, मोहम्मद रमजान हुसेन, वयवर्ष 35, राजेंद्र सुरेंद्र सिंग, वयवर्ष 58 या दोघांनी उर्वरित पैसे दिल्याची कबुली देताना पोलिसांनी त्यांच्याकडून लुटीचे 6.5 लाखाचा मुद्देमाल आता जप्त केलेला आहे. कांदिवली पोलीस ठाण्याच्या डिटेक्शन टीमने अवघ्या 2 तासातच दरोड्यातील आरोपींना जेरबंद केलं असून यामध्ये कांदिवली टीममधील API Sohan Kadam, PSI Deepak Patil, police हवालदार जोगलपुरे, नवलू गवळी, वैराळ आदींचे प्रयत्न वाखणण्याजोगे आहेत.
फिर्यादी मनमोहर मिश्रा यांनी काल संध्याकाळी 5:30 वाजता सुमारास कांदिवली वेस्ट रेल्वे स्टेशनच्या परिसरातील गरुडा हॉटेलसमोर आपली ॲक्टिवा बाईक ही पार्क करून ठेवली असताना त्यातील 12,30,000 रुपये कॅश चोरी गेल्याची फिर्याद काल कांदिवली पोलीस ठाण्याला येऊन दिली. फिर्याद दिल्यानंतर पथकातील गुन्हे शोध पथकातील API Sohan Kadam, PSI Patil व त्यांच्यासह सर्व स्टाफने घटनास्थळाला भेट दिली व आजूबाजूला चौकशी केल्यावर त्यांना अशी माहिती मिळाली की ही जी गाडी बाहेर पार्क केली होती त्यावेळेस फिर्यादीबरोबर अजून 2-3 लोक होते व ते सारखे त्या एरियामध्ये संशयितरित्या फिरत होते. त्यावरून पथकातील अधिकारी अंमलदारांनी बरकतुल्ला शोएब खान यास प्रथम संशयावरून ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याच्याकडनं माहिती मिळाली की राजेंद्र सुरेंद्र सिंग, मोहम्मद अख्तर, मोहम्मद रमजान हुसेन या तिघांनी मिळून सदरचा गुन्हा केलेला असून त्यांनी ती डुप्लिकेट चावी बनवून ती कॅश तिथून पसार केलेली होती.
त्यावरून त्या तिन्ही लोकांना अटक करण्यात आली. आज त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं. माननीय न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कस्टडी त्यांची दिलेली आहे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.